अर्चना अर्चना प्रेमानं घे ना, प्रेमानं घे ना तू. तू प्रेमच काऊन दाखवत नाही बरं अर्चना? हं? प्रेमानं नाही घे ना तू. तू प्रेमच दाखवत नाही ना तू. कधी पण माझ्या भोवती कचकच करते ना. हां, प्रेमच दाखवत नाही ना तू. हां, म्हणून तुझ्या भोवती असं हो राहिलं नाही. हां, असं हो राहिलं नाही. हां, तू कधी प्रेम दाखवते का माझ्यावर? सांग ना अर्चना, प्रेमानं घेऊन तू आता. बा, तू भांडणच करते बा, कधी बी भांडणच करते ना तू.
असे आगाऊपणा करतो ना कधी पण, हा कधीच पण आगाऊ आगाऊपणा करतो, त्यामुळे भांडणं करावं लागते. हा भांडणं करावं लागते मला. सोबत चांगलं बोलतो का, चांगलं राहतं का? तो आ लग्न केलं तो आम्हाला सांगितलं काही, सांगितलं काही? तो एकदमच लग्न केलं हे, एकदमच लग्न केलं, तो सांगितलं मला काही? तो आहे मला ना डांगर नाचून बापा, मला दिलं वावरात पाठवून आणि तू आला हिला इकडे हनीमूनला घेऊन. असं असतं का हे? असं असतं का प्रेम? असं असतं का प्रेम? हा हिला आला का इकडं काश्मीरला हनीमून करायला घेऊन आला लगे. हा आता म्हणून राहिला तू असंच करतो तसं करतो, तू असंच करतो ना तो, म्हणून मला करावं लागतं तसं. हा हा तू करतो ना तसं, म्हणून मला करावं लागतं. मग काय डोसकं फिरलं का? हा मग डोसकं फिरलं का मग?
आता जे झालं ते झालं.
असं म्हणलं का झालं? असं म्हणलं का मी पागल आहे का? हा मी पागल आहे का असं म्हणाले? तू म्हणतो असं हो असं झालं का असं पागल. आता काय मला तो येड्यात हो बरोबर आहे ते, पण तू या घुबडले आणलं तो इथं, हा, लग्न केलं या घुबडले आला इकडे काश्मीरला घेऊन लग्न हनीमून करायले. घुबडला वाटले का लाज काही याच्यासोबत कसं काश्मीरला यावं तर? हा लाज वाटली की नाही?
ए अर्चे अर्चे मला बोलू नका. तू तो पाय काय हा तू तो पाय काय मला बोलू नको, मला रिकाम बोलू नको. तू नाव आलं नाही पाहिजे. हा तू तुझ्या नवऱ्याला समजून सांग काय सांगायचं. बिलकुल माझ्या नाव आलं नाही पाहिजे मधामध्ये. हा बिलकुल आलं नाही पाहिजे माझ्या नावाचे ते मधामध्ये. तर तुम्ही निपटा, मला कसं लावून राहिले तुम्ही मधामध्ये? आले मी तिचं आलं रोज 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 मला आणते होती मधामध्ये. हा मधामध्ये आणते मला. काय केलं होतं तुझ्याला? हा काय केलं तुझ्याला? तू काय बोलायचं तुझ्या नवऱ्याला बोलतो. दोघी चिटकले काय मला आधीच तो माझ्या डोक्याला ताण आहे आणि लक्ष टकलं दोघीच. दोघी चुप राहा बरं, मग डोकं शांत होत्या बरं. हा मग डोकं शांत होत्या, तुम्ही दोघी चुप राहा आता. टंग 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 वाजू राहिले आपल्या डफड्यासारखे टन टन करू राहिल्यात. हा हा चुप राहा दोघी. अर्ची ना हिला भांडणाचं ना, ही भानगडी सगळी हिला भांडणच पाहिजे काही पण. या अर्चीला भांडणच पाहिजे ना, भांडणच करत राहते निसता.
मला लय भांडायचं ना. तू लय शांत प्राणी आहे ना, मला माहिती किती शांत तू तर उभाडा वाणाचा ऐकणार आहे तू. तुझ्या बायकोचा बैल झाला ना तू आता. हा हिचा बैल झाला ना तू आता. हा हिचा ऐक नाही तू. ते सोडून काश्मीर आला, काश्मीर आला, हिला घेऊन आला ना तू काश्मीरले. हा मला सोडलं, मला दिलं वावरात काढून आणि हिला आला तू काश्मीरला घेऊन. हा ढंगडे करायचे होते ना, हनीमून हनीमून करायचं होतं ना, इकडे ढंगडेवर काय काश्मीर येऊन घरी जमू देत नव्हती तर इकडे यायचं होतं इले. आता हनीमून कसं येतं, कसं हनीमून येतं घे ना.
अच्छा आता जे झालं ते झालं, चाल बरं तू आता. हा चाल बरं बाहेर तू आता. हा बाहेर जाऊ बरं, बाहेर बोलू आपण आता. हा बाहेर बोलू आपण, बाहेर बाहेर म्हणा बोलू आपण. चाल चाल तिकडे.
हो प्रेम प्रेम गेला चुलीत. आता तुम्ही माझ्या काय सोबत माझ्यासोबत बोलता प्रेमाना. हा मला काही प्रेम प्रेम नाही पाहिजे आता. हा मी इथे उभी राहणार आता. सोबत बोला ना तुम्ही, गुडू गुडू बोला ती, गुडू गुडू बोला तिच्यासोबत. हा बोला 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 ना चांगलं. हा बोला ना तिला चांगलं. मला करायचं मग खेकस काकस करायचं ना.
मला करायचं केकस काकस. हेच काम आहे तुमच्यावालं, हेच काम आहे ना?
नाही ना, असं नका करू ना, असं नका अर्चना. तू कुस्तम कुस्तीवर येते गाड्या पण कधी पण तू कुस्तम कुस्तीवर येते ना, असं नका करू. चा- चाल भाई, बाहेर चाल ना. हा तो हा स्वभाव बदल. आपण आता प्रेमानं बोलू ना, प्रेमानं बोलू ना आपण. चाल ना आता बाहेर, आपण बाहेर जाऊ. तुला मी क- इकडं बाहेर काश्मीरचा मेवा खाऊ घालतो. चाल बरं, तुला काश्मीरचा मेवा खाऊ घालतो. तुला काही गोष्टी सांगतो इथं मी. हां, काही गोष्टी सांगतो, चाल ना बाहेर. पण प्रेमा प्रेमानं ह्या गोष्टी निपटून घेऊ ना. हां, प्रेमानं निपटू ह्या सगळ्या गोष्टी. हं, चाल बरं तू आता बाहेर. असं भांडणं केल्यानं जमतं बा? हां, चालतं का असं भांडणं केलं ना? सॉर्ट होणार आहे का आपल्या गोष्टी? जावं लागत नाही बाहेर घे तिला, इथून काढून द्या तुम्ही बाहेर. हां, काही जावं लागत नाही बाहेर घे तिला, पहिले इथून काढून द्या तिला आणि जा जा म्हणते बाहेर इथून. तुमचं बोलू बोलू. हां, मला सोडून तुम्ही काय इथून का बाहेर जाता काय? हां, बाहेर जाता का? मला सोडून जाता का तुम्ही इथून? हां हां, मला सोडून जाता बाहेर? एक तर चुकी करून बसलो आपण, सगळ्याला सांगून बसलो आम्ही काश्मीरला आलो, काश्मीरला आलो. हां हां, आपण आलो काश्मीरला. तर कोणाला सांगितलं नसतं, ही अशी बला नसते आली पाठीमागं. हां, एन्जॉय केला असता काश्मीर, मस्त मजा केली असते इथं. चुप राह ना तू, चुप राह दर्शिक. हां, हो अक्का गोळा बाहेर तुम्ही तुम्ही चुप राह तू. थांबून नाही राहिली ही पण. तू चुप बैस बरं. हां, बिलकुल चुप बैस, बोलू नको गड तू. हां, बोलू नको, बिलकुल बोलू नको तू आता. आणि ते चुप बैस तू आता, चुप बैस. मला माझ्या अर्चना सोबत राहू दे आता. हां, चुप बैस तू आता, चुप बैस. हा, सांगू राहिलो मी तुला.
हे तुमची अर्चना होती तर माझ्यासोबत तुम्ही कशाला लग्न केलं बाबा? हा, कशाला लग्न केलं सांगा बरं, काय केलं तुम्ही माझ्यासोबत लग्न?
मी इथं आणलं फक्त दाखवायचं राहिलं मला. फसवलं तुम्ही, फसवलं तुम्ही मला, इथं आणून फसवलं. तोंड वासू नको ना तू, तोंड वासू नको. ह्यो आगीचा गोळा मी बरोबर बाहेर सोडतो ना, नेऊन बाहेर सोडतो ना. हा, तोंड वासू नको ना तू. जर का तोंड वाशीन, डंगडंग करशील, ह्यो आगीचा गोळा बाहेर जाणार नाही ना. हा, मी प्रेमा प्रेमानं या आगीच्या गोळ्याला बाहेर नेऊन सोडतो ना. त्यांना आपल्या उरावर काही काहीच करू देणार नाही, काहीच करू देणार नाही ह्या आगीचा गोळा. बोगस बाई नाही माझी पाय पहिली बायको बोगस नाही. काही बोलू नको तू आता, काही बोलू नका.
हो चिटकला. हा, हा, मला तर काही समजून नाही राहिलं बाबा. तो माझ्यासोबत बोलतो काही, तिच्या कानात बोलतो काही, हा हा, काही बोलतो काही कानामध्ये. हो चिटकला ना बाबा, याची खिचडी काही पकवाय समजून नाही राहिलं. काय खिचडी झाली काय?
अर्चना, बाहेर जाऊन आपण, हा तुला जसं मी तिकडं खाऊ पिऊ घालतो. हा हा, बाहेर गप्पा करून आपण चाल बाहेर, बाहेर गप्पा करू ना.
हो ना, घेतली का तिची परवानगी? घेतली का आता आपल्याला बाहेर जायला? घेतली का परवानगी? तिची परवानगी घेतली असेल ना मग आता?
अहो, मी का चोरू का गुलाम आहे का? हा, मला कशाला घ्यायची कोणाची परवानगी? हा, तू चाल ना आता बाहेर. तिच्या का दोन चार पाच खायले परवानगी घ्यायला? काय मला परवानगी घ्यायची? तिला काय मी झाटा समजतो का? हा हा, तिला काय झाटा समजतो का मी? हा, तू चाल बरं बाहेर आता, चाल बरं आहे का बाहेर. वापर करून घेऊ राहिलो, हा, वापर करून घेऊ तुला खरं प्रेम तर महत्व आहे बरं अर्चना. हा, चाल बरं बाहेर तू आता. मरतो ना अर्चे, हा, काय सांगू तुला आता, त्यावर मरतो ना. चाल आता बाहेर तू, बरोबर नाही आता ही बी बोगस ना, बोगस नाही पण.
आता बाहेर चल बरं, आता बाहेर. हा हा, चल बरं आता. हा, चल. तर पाहतोच ना मी आता, काय मी पाहतो ना.
आगीचा गोळा आहे हो, आगीचा गोळा. हिला आता गोड गोड बोलायला लागेल, शांत करून काही खाऊ पिऊ घालतो हिला. हा, आणि शांत करतो आणि मग आता हे- मग पुढचं काय ते प्लॅन ठरवतो ना. हा, मग पुढचा प्लॅन करतो ना. मग भांडणाशिवाय काय नाही हो आपल्याला इथं सगळं भांडणच करावं लागतं काय म्हणतात.
आलं नाही घर आलं नाही. ह्या अर्चना सगळा हनीमूनचा धिंगाणा केला ना, धिंगाणा केला ना. ह्यो अक्का गोळा आला नाही, ह्यो आरची आली थै थै नाचत. हा हा आरची आली नाही, धिंगा मा सगळा बट्ट्या बोळ केला हनीमूनचा ना. काश्मीर काश्मीर एवढ्या चांगल्या ठिकाणी आलो, सगळ्या बट्ट्या बोळ करून टाकला नाही अर्चना. बट्ट्या बोळ केला बाई, ह्या बट्ट्या बोळ. काही गरज होती की इथं यायची? काही गरज होती का? सगळं बोगस काम झालं ना, बोगस काम झालं ना सगळं बाई, सगळं बोगस काम झालं. नाही इथे यायची काय गरज होती? पण ती कसं ती मॅट हिंती मॅट हिंती आरची मॅट आहे ना. आता एवढी चालू बाई की तो शिवल्या नरकात बी गेला का नरकात बी काय ऐकून काही, नरकात बी काय ऐकून ही.
ए भाऊ, सगळा तुम्ही आमच्या हनीमूनचा इतका इंधन करून टाकला ना. ती बाई बोगस बाई आणली, सगळा आमचा हनीमूनचा तुम्ही इतका करून टाकला ना. हा हो, तुम्हाला समजायला पाहिजे होतं ती बाई कशी येतं, हा तो इच्छो काटा कसा येतं तुम्हाला समजायला पाहिजे होतं. हा इथं कशाला आणला तुम्ही तो इच्छो काटा?
जाऊ बापू, जाऊ बापू, त्या बाईनं माया छाताडावर पाय ठेवला होता ना, छाताडावर पाय ठेवला होता ना, जीव जा गेल्यापेक्षा चला बाबा तिला घेऊन जाऊ. हा हा तिला घेऊन जाऊ. माया आली मारायची बाई आली होती मायावरी. हा तिने माया छाताडावर पाय ठेवला होता ना असा, हा गच्च दिशी करू जीव देऊ का मी जीवन जायचं होतं का तिला छाताडावर पाय दिल्यावर? हा जावे बापू,
म्हणजे तिला गळ्याला फाशी मारली होती. अहो काहीतरी तिला चाट मारते. हा, इकडे इकडे म्हणायचं आणि तिकडे तिला वैष्णोदेवीला घेऊन जायचं होतं तिला. हा, तोपर्यंत आम्ही घरी गेलो होतो हनीमून करून. हा अशी चाट मारायची तिला. हो तुम्ही तुमचं डोकं चालेल नाही ना, डोकं चालेल ना, तुमचा सगळा मेंदू खाली आहे ना, खाली आहे ना तुमचा मेंदू.
जाऊ बापू, चार दिवस तुम्ही तिच्यासोबत राहू ना, तुम्हाला वाटतं ती बाई अंगठेबाज राहणार, पण ती बाई लय हुशार आहे. हा ती बाई लय हुशार आहे बाबा. हा चाकलूसी ती बाई समजते कुकडे चालन कुकडे नाही तर. हा हुशार आहे बाई ती, दिसते तशी नाही ती बाई. हा भांडणात तर ती एक नंबर आहे बाई बाबा, एक नंबर आहे, भलती चाकलूस बाई ती. हा तिच्या पुढे ट्रॅक्टर लांबतो बाबा. हा एक शब्द बोलत नाही शिवल्या. हा ट्रॅक्टर भेटू शिवल्या तिले. हा आपली काटा बाबा तिच्या समोर. हो जा बाबा लय भारी ती बाबा बाई, लय हे ती चाकलूस.
हो, हे नका सांगू ना तुम्ही, हे शिवलाल मामा असं नाही शिवलाल मामा तसं, पण आमचं इथं इतका इंधन झालं ना सगळं हनीमूनचं. हा आम्ही इथं हनीमून करायला आलो आणि आमचं इतका झाला ना सगळं. हा बट्टा बोळ झाला ना, एवढा आलो आम्ही इथे दूर हनीमून करायला काश्मीरला तर. हा बट्टा बोळ झाला ना सगळा. काय करू राहिले भांडण आता, आता थायल्या भरा निघा घरी. हा, हा, झाला ना आमचा काश्मीरचा हनीमूनचा झाला ना. हा इतका इंधन झाला ना मग आता राजा भाऊ. हा, सगळं हनीमून राहिलं करणं, हा राहिलं ना करणं आमचं मग आणि इतका इंधन झाल्यावर.
बापू मी काय करू मग सांगा ना, मी काय करू? मग काय दोष आहे त्याच्यामध्ये सांगा ना, काय दोष आहे?
दोष नाही तर कोणाचा दोष आहे? तुम्ही आमच्या हनीमूनचा सगळा सत्यानाश केला इकडं, सगळा इतका इंधन करून टाकला राजा भाऊ तुम्ही. राजा भाऊ सगळा आमचा कार्यक्रम बिघडला इकडे आमचा सगळा येऊन. हा राजा भाऊ सगळा इतका इतका इंधन करून टाकला तुमच्या आमच्या कार्यक्रमाचं तुम्ही. हा काही काम होतं का आगाऊपणा करायचं, घेणं देणं? हा हा त्या बैला बोगस बैल इकडे आणायचं काय काम होतं तुमच्यावालं? हा
जाऊ बापू, माझ्या नावानं खायला तुम्ही कांदा काढून राहिले. हा काय काढून राहिले तुम्ही? तुमचं करा हनीमून ते द्यायचं तिकडे पाहिजे ना, तुम्ही तिकडे करा जंक्शन हनीमून का करा तुम्ही ते काश्मीरले. ते पाहुण्या ना शिवला भाऊ त्याला समर्थ करायले. हा माझ्या गळ्याला फाशी लावली तुमच्या बाईले, त्या बाईने त्या बाईला मला अन्नच होतं इथं, अन्नच होतं ना, हा अन्नच होतं ना, त्याला फाशी लावली माझ्या गळ्याले. तर महा जीव घेते होती तिकडे, जीव घेत होती ना.
तुम्ही असंच म्हणता ना तुम्ही फालतू आपत आले शिवलाल मामाचे घेणं घेणं देणं आले डोक्यावर आपत चालू होतं ना आमचं, पण लोकांना नाही सुद्धा दिसत ना, सुद्धा दिसत नाही कोणाला.
वा, मला तर असं वाटतं शिवलाचं चांगलं झालं बाई ना, पण तो घोर झाला ना त्या बाईनं सगळं प्लॅन इतकं केलं ना सगळं. हा हा, हुशार बाई ना ती, सगळी हुशार आहे ना ती. मला का चांगलं वाटवायला लागते सांगा ना, मला का चांगलं वाटवायला लागते?
पण चुकून आलो होतो आणि म्हणले आणि आले तिकून, पण इथं झाला इतका इंधन, हा, इतका इंधन झालं नाही इथं. हा, आता कशाचं हनीमून होतं याच्यानंतर, कशाचं काय? हा, पहिल्या वेळेस आलो होतो हनीमूनला आम्ही काश्मीर, तर इकडं जिंदगी काश्मीर पाहायला भेटते. हा, कशाला भेटते?
ते आता पाहणं तिकडं ती बाई शिवलाचा जीव घेते का काय घेते पाहणं तिकडं. बाबा बाबा काय ती लय गरम आहे हो, तडपड तडपड करू राहिली ती हो, ती तडपड राहिली. आपल्याला काढून दिलं रूम मधून. आता त्याचं काय ते काय पाहू म्हणून राहिले तुम्ही. हा आता म्हणून राहिले ते पहा. अरे पहिलेच रिकामे कामं करत होता राजा भाऊ तुम्ही. हा हा, रिकामे कामं केले तुम्ही पहिले राजा भाऊ. राहिले पहा आता ते पाहावंच लागेल ना, पाहावंच लागेल ना आता ते. पण आता मामाला का झपके खाऊ देता का अंदर? हा, झपके खाऊ देता का? हा चुकलं मला, चुकलं बाबा, माफी करा मला, माफी करा. मी दहा वेळा तुम्हाला माफी मागतो तुमच्या हनुमानमध्ये व्यक्त आणल्याबद्दल. हा, माफ करा बाबा मला, माफ करा. काय करू मी सांगा, काय करू सांगा ना. मग सगळं इतकं झालं सगळं. हां हां मला आता शिवलाल बी एक मारीन आणि ही बाई मारी होती ना. मी दोन्हीकडून अटकलो होतो ना जाय बापू, दोन्हीकडून अटकलो होतो ना.
तुम्ही इथून इथं कोणासोबत बोलायला पुरत, कोणासोबत बोलायला पुरत, तुम्ही माया माहिती करा ना. माया महिना माया जिंदगीचा सगळा सत्यानाश केला, सत्यानाश केला माया जिंदगीचा, माया महिना सत्यानाश केला.
हा हे बी झालं तिकडं शिवल्या तिच्या बायकोचे झपके खातं आणि ही आता हिच्या माईला बोलते आणखीन. हां हां हे सगळं इतकं इंधन झालं, सगळं घोर झाला, सगळा मोठा घोर झाला नाही आता काश्मीरला येऊन घोर झाला. हे इचकलं डांगर सगळं, इचकलं डांगर राहिला ना आता. आणि झालं ते झालं आता. आता तो महिला तो काही बोलू नका, जे व्हायचं ते झालं आता. हा हा तो माझ्या आईला का महिला काही बोलू नका आता.
तिला मला आता बोलावंच लागणार, बोलावं लागणार. तिच्या पायी माझ्या जिंदगीचा सत्यानाश केला तिनं. हा तिचं बसतान बसासाठी माझ्या जिंदगी सत्ता सत्यानाश करून टाकला तिने.
तुम्ही सटकन चला बरं, हा हा सटकन चला, मला माझ्या महिला बोलावंच लागेल, बोलावंच लागेल. माझ्या जिंदगीचा तिनं सत्यानाश करून टाकला ना. चाल बरं आता आता
माहिती अशी सट्टा घेते ना, अशी सट्टा घेते ना, सगळं तिचं बाहेर काढतो मी आता, बाहेर काढतो मी. त्यासाठी माझ्या जिंदगीचा तो सत्यानाश करून टाकला, सत्यानाश करून टाकला तो माझ्या जिंदगीचा.
हे रान तर सगळं सटकलं बाबा, सटकलं बाबा. माऊली माऊली बाबा, हा तुला घोर झाला कडे आता. आग आग कोणीकडे लागली, झाल कोणीकडे लागली बाबा. हा अरे बापरे, अरे मला येऊ दे रे, अरे बापरे मला येऊ दे रे, दे ना मला. आई चला बाबा याच्या पाठीमाग माग चला बाबा. हा इकडेच राहून जाऊ आपण, चला एक पाठीमाग. हे लय घोर केला करतो आता तुला शिवल्या सोडत नाही, तुला जीवानच मारते आता शिवल्या, तुला जीवानच मारते. बेकार आले करतो, मेला करतो माऊली, मेला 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 माऊली झाला आता तू मेला रे बाबा, मेला. हे शिवल्याला हाल करतो कडे आता, शिवल्याला हाल करतो. घरी गेला की माऊली तो ढुंगले लाल करते ते आता, ढुंगले लाल करते हानते तो चांगलं ते आता, ते लईच काही नाही झालं सगळं. अर्चना अर्चना भांडणं करू नको ना, भांडणं करू नका. तुला ह्या भांडणाच्या स्वभावामुळे मला चित लागत नाही ना. हं, तू भांडणच करते गड्या, भांडणच करते गड्या तू, हां भांडणच करते गड्या. हां असं भांडणं नको करू ना तू. हां त्याच्यामुळे मग चित लागत नाही घरामध्ये, हां मग मन लागत नाही ना बाबा अर्चना. हां भांडणं नको करू बाबा. मला कधी आले ते गडबड आहे ना, अशी टोकत राहते ना तू, म्हणून अशी गडबड होते ना अर्चना. हा तू भांडणं नको करू ना. संबंध चांगले राहू राहिले नाही ना, हां आपले संबंध बिघडू राहिले ना अर्चना, बिघडू राहिले ना. तू समजतच नाही बा, समजतच नाही बा, बिघडू राहिले समजून आपले संबंध बिघडू राहिले ना, तू समजतच नाही ना, समजून घेतच नाही मला तू.
असा आगाऊपणा काऊन करता बरं, काऊन करता आगाऊपणा? तुम्हाला काही गरज होती की इथे काश्मीरला यायची? काही गरज होती तुम्हाला काश्मीरला यायची? तिला घेऊन इथे काश्मीरला आलं. मला तुम्ही आणलं का जिंदगीमध्ये काश्मीरला आणले का? म्हणले का तरी तुम्ही मला काश्मीरला घेते का म्हणून, घेऊन जातो म्हणून म्हणले का? नाही केवढा मोठा झाला तुम्ही आणलं का मला कधी? नेलं का तालुक्यात ठिकाणी नेलं का? आणि तिला लगे तुम्ही इथं काश्मीरला घेऊन आले. हा हनीमूनले, हनीमून केला का कधी? केला का मग हनीमून? तुम्ही मला कधी बोलले का चांगले? कधी बोलले का सांगा ना, कधी बोलले का? तुम्ही लग्न नाही केले, लगेला काश्मीरला घेऊन आले ना तुम्ही, काश्मीरला घेऊन आले ना तुम्ही इथं. असं असतं कुठे मग? लगे काश्मीरला घेऊन आले, अं, मला लगेच तिकडे सोडून दिलं, मी आले इकडे काश्मीरला हिला घेऊन. हे असं असतं कुठं?
डार्लिंग, तो हा बी हनीमून झाला असताना तसं नाही ना ते अर्चना डार्लिंग. मला सांग ना, तो कुठं रिकामपणे नवऱ्याकडे लक्ष द्यायला कधी आली का? तो माया काही तोंडावून हात फिरवला का? हं? तो कधी माया पाठून हात फिरला का? सांग ना, कधी फिरवला का माया तोंडावून हात? तो कधी विचारलं का, का हो कसे आहे, काय आहे? हं? असं कधी विचारलं का तो? हं? कधी विचारलं का कधी तो? कधी माया कधी भावना समजून घेतल्या का? हं? कधी म्हणली का तू मला की चला रूममध्ये काय, अशी कधी म्हणली का तू? हां, कधी म्हणली का? हां, तो माया भावना समजल्या कधी? कधी मी वावरतून आले की कंबर दुखते आणि हातपाय दुखू राहिले, स्वयंपाकत राहिला, येवत राहिला आणि तेवत राहिला, असेच करत राहिली तू. हां, तू कधी माझ्या भावना समजल्या का? कधी म्हणायचं माझा मूडच नाही आणि असंच नाही तसंच नाही. हां, कधी म्हणली का तू मला प्रेमानं? कधी म्हणली का अर्चना? हे सगळे ती तुम्ही चालले सगळ्या गावाचे. मग सांग ना, सांग ना कसं करू, सांग ना मग कसं करू?
सांगा तुम्ही, वावरात शेतामध्ये काम करून बाईची थंडी झाल्यावर हं, जीवार येते ना, जीवार येते ना तिला, स्वयंपाक पाणी करायचं जीवार येते ना. हं, आणि तुम्ही म्हणता की लगे बा असं करा. हं, हं, थंडी होती सगळी, शेतामध्ये काम करून हातपाय दुखते ना. ते तर दूरची गोष्ट बाबा. हं, तिकडून थकून आलं की झोपायचीच पडते ना, हं, झोपायची पडते ना. काय तुम्हाला विचारून काय नाही, काय तुमच्या तोंडावर हात फिरून पाठवून हात फिरू. तुम्ही मला कधी म्हटलं का, हं, तू वावरात जाऊन थंडी होत असेल तर पोळ्या गिळ्या करू लावू का, हं, भाजी गिजीला फोडणी देऊ का, असं तुम्ही कधी म्हटलं का? हं, सांगा ना, तुम्ही कधी म्हटलं का असं? तुम्ही केली माझ्या जीवाची पर्वा कधी केली का? आता सांगा ना, माय माझ्या जीवाची पर्वा केली तुम्ही कधी? केली का माझ्या जीवाची पर्वा? कधीच केली नाही बाई तुम्ही जीवाची पर्वा. हं, हं, मी शेतातून थंडीगार होऊन आल्यावर.
काय आलं भाजी पोळी? हा, हा, इथं काय आलं भाजी पोळीचं सांग ना. हा, तुला भांडणाची खाज आहे की नाही इथं? हा, सांग ना, तुला भांडणाची खाज आहे की नाही इथं? काय आलं बरं भाजी पोळीचं आता? हा विषय कोणता करू राहिलो सांग ना, विषय कोणता करू राहिलो? मी त्या गोष्टीला काहून आलो नाही इथं, काहून आलो ना? त्यासाठी गेली फक्त दुसरी. हा हा हनीमूनला त्याच्यासाठी आलो फक्त मी. हा, त्या गोष्टीमुळे आलो फक्त हनीमूनला. शांतीच होऊन राहिलं तिथं, मी बिलकुल शांती होईना म्हणून मी आलो इकडं आलो ना. हा, आणि त्याच्यामुळे मी ही दुसरी बायको केली ना. तू मी शांतीच करीत नव्हती ना. त्या जीवाचा विचार करत नाही तुला, फक्त तेच भाजीन पोळीन तेच वावरात जाणं, घरी येणं, काम करणं. हा, तुला तेवढंच येतं ना. केलं पाहिजे, भांडे घासले पाहिजे, स्वयंपाक केला पाहिजे. हां हां हेच केलं पाहिजे असं तुला वाटतं ना. हा, त्याच्यावर उपर बाई जिंदगी नारचे त्याच्या नवरा बायको कायसाठी जवळ येत असतात, कायसाठी येत जवळ येत असतात? हा, भाकरी पोळ्या खायसाठी नाही, हां हां प्रेमानं बोलायसाठी येते ना. हां हां प्रेमानं थंडी व्हायसाठी येते ना. तर जवळ का- काय नवरा बायको जवळ कशाला येतात सांग? काय येतात? आता माणसाला सुख भेटलं पाहिजे. हा, बायकोपासून नवऱ्याला सुख भेटलं पाहिजे यासाठी येत असतात. कशासाठी जवळ येत असतात? हा, ते सुखाची अनुभूती घेत असतात ना. ते गोष्ट समजत नाही. हा, ते ते गोष्ट तुला समजत नाही ना.
बरं तसं हा, आज लोक मला काही समजलं नाही बापा, पण आता इथून पुढं मी तुमच्या तोंडावून बी हात फिरवत जाईल आणि पाठून बी हात फिरवत जाईल आणि संध्याकाळी तुम्हाला हा, हा, सुख द्या जाईल. हा, सुख द्या जाईल संध्याकाळी. माणसानं तसं करीन बा, पण हिला आता हिला सोडून द्या बापा आता. हा, हिला सोडून द्या तुम्ही. या घरी नाही आली बाई. हो, तिला इथून काढून द्या तुम्ही आता, काढून द्या.
अर्चना, म्या तिच्यासोबत लग्न केलं ना. हा, तिकडचं मोडून तिचं लग्न हे करून मी लग्न केलं ना. आता तिला सोडता येणार नाही मला आता.
सोडता येणार नाही मग कोणाला सोडणार तुम्ही सांगा ना, कोणाला सोडणार आहे?
त्यांना ते महे सगळे इच्छा पूर्ण करू राहिले. हा, मला कोणत्याच गोष्टीला ते नाही म्हणत नाही ना. हा, नाही म्हणत नाही मला ते. हा, रात्री बी मही सगळी इच्छा पुरी करतील ते. हा, जसा म्हणला तसा खेळ करतील ते संध्याकाळी, तसा म्हणला तसा खेळ करतील ते.
जसं म्हणता तसं नाचतं बापा आता, हा, बांदर नाचवतो ना, पण तिला आता घराच्या बाहेर काढून तुला तिला तिला तुम्ही आता एकदाच घराच्या बाहेर काढून द्या, सोडून द्या ना बापा. तुम्हाला तुमच्यासाठी जीव बी हाजीर बाबा आता. हा, जीव बी हाजीर. हा, जसं म्हणलं तसं करता येईल ना मी आता.
अर्चना तिला सोडून नाही चालणार ना, ती सगळं तिकडचा सत्यानाश करून माझ्या संग आली ना अर्चना. ती आता तिला सोडून चालणार नाही ना अर्चना. आता तिच्या पोरीचं तिनं घाई घाई लग्न करून दिलं ना. हा, माझ्यासाठी तिनं तिच्या पोरीचं लग्न घाई घाई करून दिलं. हा, ती जीव लावून राहिली ना, आता जीव लावून राहिली ना, तिला वक्तावर सोडून देऊ मी, तिला वक्तावर सोडून देऊ का आता?
तुमचं असंच म्हणणं आहे ना, मी तिला सोडून नाही देऊ शकत बा, आता मी तुला सोडून देऊ शकत, असं तुमचं म्हणणं आहे ना, असंच म्हणणं आहे ना तुमच्यावाला. काही कामाची नाही बाया, हा, म्हणा ना तुम्ही असं काही कामाची नाही म्हणून असं म्हणा ना तुम्ही आता. मला आता हा, मी तुमच्या प- अ, तोंडावर हात फिरत नाही बाई, कशावर हात फिरत नाही, मला सोडून आता तुम्ही काय करा नाही बाबा, किती काही केलं नवऱ्यासाठी तर काही नाही ना, हा, काही केलं तर काही नाही ना. हा, तो त्याचंच पाहतो बाबा, काय करा नाही ना आता. काय दाखव प्रेम, क- काही दिसत नव्हतं नवऱ्याला, काही दिसत नव्हतं नवऱ्याला बाबा, काही दिसत नव्हतं.
नको तू आता रडू नको बा तू, मी तुझ्यावर प्रेम करतो ना अर्चना, प्रेम करतो ना त्यावर मी. हा, रडू नको बा आता तू. आपली दर्शी गडबड आहे ना, तू सगळ्या कामात चांगली, सगळ्या कामात तू चांगली अर्चना, पण तू दर्शी गडबड आहे ना. हा, तू माझ्या इच्छा पुऱ्या करीत नाही ना, इच्छा नाही पुऱ्या करीत ना तू. कसं तू मही शांती नाही करत, शांती नाही करत माही तू. शांत आहे. हा, चालतो आता मी तुला एखादा इथं काश्मीरचं फ्रूट बिफ्रूट खाऊ घालतो. चाल चाल, शांत होतो आता अर्चना, शांत होय.
करू बाबा आता काय ते फ्रूट खाऊ तुमच्या सोबत येऊन मी तू काय करू, अ, तुमच्या असे करू राहिले तुम्ही, अ, असे करू राहिले तुम्ही, अ, चांगली वागून नाही राहिले तुमच्यासोबत, अ, असे करू राहिले तुम्ही, सोडत नाही बाबा, काय करू सांगा मी, अ, अ, काय करू सांगा ना तिला, तुम्ही सोडत नाही ना.
तू आता तिकडे रडू रडू नको, चाल चाल बरं आता तुला मी एखादं चांगलं इथं काश्मीरचं फ्रूट फ्रूट खाऊ घालतो ना. चाल चाल बरं तिकडे मार्केटमध्ये. त्रिलिंगी बाटलीमध्ये आता आरची हा, उतरून आतापर्यंत खातो पितो मारतो झोडतो असं करतो. हा, हा, उतरवली की बाटलीमध्ये, हा, उतरवली की नाही. आता त्या माऊलीकडे पाहावं लागतं आता. हा, माऊलीकडे पाहावं लागतं आता, त्याचं त्याचा इचका ध्यान करावं लागतं ना. हा, इथे त्याला बर्फातच गाळून टाकतो आता, त्याच्याकडे पाहावं लागतं ना आता. मायापुरीचा जिंदगीचा सत्यानाश केला, सत्यानाश केला. घाई घाई लग्न करून त्या पोराच्या घरी काय आहे काय नाही पाहिले ना. घाई घाई माझ्यासाठी मायापोरीचा मी सत्यानाश केला ना, सत्यानाश केला. हं, काही खरं नाही झालं बाबा, काही खरं झालं नाही रे. हं, पोरीचा गे सत्यानाश होतो, काय करू, काय आहे त्या पोराच्या घरी, काय घरदार आहे काय नाही, काही पाहिलं नाही ना. हं, हं, ते मी गेलं ना लग्न त्याचं करून. तर ह्या याच्या पायी सुलाच्या पायी ह्या गेलं माझ्या पोरीचं लग्न करून घाई घाई. हं, हं, त्या पोराच्या घरी काय आहे काय नाही काही पाहिलं ना, घर आहे दार आहे काय करू काय करतो काय नाही. हं, सत्यानाश केला ना माझ्या पोरीचा, मी माझ्यासाठी सत्यानाश केला ना. हं, शिवलालमुळे झाला ना माझा सत्यानाश. करावं तर काय बाबा, हा सगळा बिचका झाला ना आता, करावं तर काय करावं. हा, आपल्या पोरीचं आपण लग्न करून दिलं, आपण आता आपलं लग्न करायला निश्चित झालं, पण काय सगळं उलटं झालं, सगळं उलटं झालं ना झालं. पण ही अवदासा मधामध्ये फिरायला, हां सुकाना ती राहू देऊ नाही राहिली ना, सुकाना राहू एक दिवस बी सुकाना राहू देऊ राहिली ही अवदासा. हा झाला का मी लग्न करून काय मी माझ्या पोरीचं बी नुकसान केलं ना, हा, माझ्याबरोबर माझ्या पोरीचं बी नुकसान झालं ना सगळं जिंदगीचं.
थंडी आता झाली का थंडी, सगळी माझी जिंदगी बरबाद करून तुझी थंडी झाली का आता? हा, हा, सगळी माहिती तुझ्या जिंदगी लग्न करून सगळी करून टाकला, हा जिंदगी सगळी बरबाद करून टाकली. नाही तू बी चकलं, महा बी चकलं. हा, घे ना दाबून मग आता, घे ना दाबून. आता खलबत्ता ठोकत बैस ना आता, बैस ना आता खलबत्ता ठोकत.
मी ना काय सांगणार, काय केलं सांग ना तुला काय? मी तो चांगलं लग्न लावून दिलं ना. हा, चांगलं लग्न मी काय केलं तुला सांग ना? लग्न लावून दिलं तुला मी काय मला लगे बोलू राहिली?
करून दिलं तुला लग्न करून दिलं हा, त्यामुळे आमच्या हनीमून मध्ये व्यत्यय आला ना. हा, लग्न हनीमून आमचा चांगला होणार आला त्यामुळे, हा, त्यामुळे होणार आलं हो. सगळे पाण्यात ती अवदास आली ना, अवदास आली नाही इथं, ती अवदास आली ना.
तिथं त्या अवदासीला काविले सगळे, त्या अवदासीला मी कावले सगळे. काय सांगू ती, काय सांगू ती आमचं जमून देऊन नाही राहिलं, जमून देऊन नाही राहिलं ती आमचं ती अवदासा. बोलणं नाही, भेटणं नाही, काय नाही. तिचं डोसका उठून तिच्या डोसका उठून तिच्यावर त्या अवदासीचं. हो फेटावला आगावणी, हो फेटावला आगावणी यांना सगळा आगावपणा केला नाही या फेटावल्या ना आलं नाही या फेटावल्या ना यांना आलं ना त्याला तिला काश्मीरला यांना आलं नाही या फेटावल्या ना. तुला इथं काश्मीरला आणायची काय गरज होती काश्मीरला आणायची? ह्या फेटावल्या आलं ना. हो फेटावला शिल्लक वाना जाणे हो फेटावला.
बाई ओ बाई, मग नाव घेऊ हो, मग नाव घेऊ. ती बाई बाई आगावी ती. हा हो, ती लय बाई आगावी.
नाव नाही कोणाचं घेऊ लुच्च्या वाण्याच्या. तुह्यामुळं तर हा हा भंड आला इथं. हा तुह्यामुळे आला नाही भंड हो. ती सगळं माजून माजून सुरू आहे ना. हा हे तुह्यामुळे झालं ना फेटावल्यामुळं. तर तिला आणायचं काय काम होतं का? हा, तिला तिकडे दुसरे कोणते एखादे गाव दाखवायचे. हा हा तिला इथं आणायचं काय काम होतं? हा तिला इथं काश्मीरला घेऊन लगे. ओ बाई बोलू नको तू, बोलू नको ना ओ बाई, बोलू नको ना. हा, हा, मला माहिती आहे काय तर. झोड ह्या फेटायला झोडा झोडा तुम्ही झोडा ह्या फेटावला. हा हो त्याच कामाचा आणि हो या झोडा ह्या फेटावला. हो, यांना तिचं डांगरा केला ना आपल्याला. हा झोडा झोडा जाऊ थोडा चांगला झोडा
फेटावला ना आपला डांगरा इतकं याला हाणावं लागतं मजबूत आता. हा, मजबूत हाणावं या फेटावल्याला. हा एकदाचा याचा ह्या फेटावला बजेटच बसून आता. हा हा बजेटच बसून.
तिकडे मारतीकडे हे झोडतीकडे हे झोडतीकडे हे आता मला झोडते इथून निघावं लागतं, पळावं लागतं इथून.
कुठे रे तू पळतो काय? अरे पळतो कुठे रे तू फेटावाल्या? तुमच्या हनीमूनचा एकदाचा केला ना तो आणि पळू राहिला इकडे तिकडे फेटावाल्या. थांब थांब तू आता, थांब, तुला तो बजेटच बसतो मी. थांब थांब तू आता.
बाबा मारू नका बाबा, मारू नका बाबा, माझ्या गळ्याला फाशी लागली होती म्हणून. अरे मारू नका रे, अरे मारू नका रे, मारू नका रे, बापरे, मारू नका रे पाहुणे बा, जावई मारू नका, मारू नका जावई मारू नका ना, मारू नका प्लीज मारू नका बाबा. हा, मला काही दोष नाही बाबा, माझ्या गळ्यावर बसली होती ती बाई. हा, माझा जीव जायला लागला होता जावई, मारू नका, मारू नका ना.
हो फेटावाल्या, तुझ्यामुळे आमच्या हनुमानचा इचक झाला सगळा इचकलं ना आमचा. आता जिंदगीत कधी आम्ही काश्मीरला इथं कधी हनुमान करू. हा.
बाबा मला त्या बहिणा माझ्या गळ्यावर पाय ठेवला होता, पाय ठेवला होता ना, काय करू, पाय ठेवला होता. हा, मारायला लागले ते तिकडून मार बसू राहिला आणि तुम्ही मारले, त्या बहिणा मारलं बाबा मला, काय करावं बाबा, मारू नका ना.